अहो dhmalsaryagavachi दादा, dhmalsaryagavachi, dhmalsaryagavachi, लय लय dhmalsaryagavachi.
काय त्याच्या आईला दारू न प्यायलेलं बरं. ह्या नशेमुळं काय काय काम करायला लागतंय, काय खरं नाही. हे काय खरंय, कधी कपडे व्हायचे धुवून.
उरकले नाही तुम्ही अजून? कवचन झालं होता हे पण धुवून टाका.
अजून आहे का घरात काय?
हाय ती लय मोठी बारक्या पोराची कपडे.
अगं हीच धुता धुता नाकी नळ आलंय मला, आणि तू अजून आणायला लागली का वरणी? हा
मग आता कोण धुवायचं ते कपडे? मला जायचंय रानात.
नाही नाही, आता एवढीच कपडे धुणार हा, अजून परत आणून टाकायचे नाहीत काय? तू काय म्हणली होती एवढं धुणं धुवायचं, परत का आणलं हे?
मला आणलं तुम्हाला प्यायला पैसे पाहिजे होतं का नाही? मग काम करायला काय होते?
नाही नाही, तू पैसेच देऊ नको, मग सांगतो तुला.
तुम्ही मला प्यायला पैसे मागितले की मी तुम्हाला काम सांगणार.
हे बघ आता कपडे होत आले धुवायचे, काय पैसे घेऊन यायचं पटकन.
मग मग आता कपडे झाले तर भांडी बी देते काढून.
आयला म्हणजे माझा मजबुरीचा फायदा घेते काय तू?
मग काम करायचं कळत नाही वे.
हा काम करायचं कळत नाही वय, मग काय पण काम करायला होते काय?
आम्ही आम्ही रानात काम करायची, तुम्हाला प्यायला बी पैसे द्यायचं, घरातलं बी बघायचं.
बाकीचं लय उरकू नको.
हा मग तुम्ही पण उरकू नका, धुवा पटापटा कपडे.
हे तुला माहित आहे का, हे माझा हात थरथर थरथर कापायला लागलेत काय?
मग मी नाही पैसे दिल्या कुठनं पावर यायची बघू की.
पटकन जा आणि पैसे घेऊन ये जा.
चांगलं धुवा, साबण फिबण लावा त्याला, नुसतं पाण्यातनं काढताय.
ते साबण घे,
हा हा दारा साबण घ्या, ते ब्रशने घासून चांगलं काढा ते. आणि त्या पोराचे कपडे तवर.
लय उरकू नको पुढचं, जा लवकर पैशाचं बघ तेवढं. काय
पैसे मला कामाला जायचंय, मग पैसे आणायचे तर काय लगेच जवळ आहेत वय माझ्या, म्हणून काढून देऊ.
जेवायला काय केलं का नाही?
हो जेवाय केलंय की.
हा बरं ऐक ना, हे माझा हात लय थरथर थरथर कापतात आणि माझ्या पोटात बी कस तरी व्हायला लागलं, आग पडल्यागत.
हा हा मग
पैशाचं बघ ना तेवढं थोडं.
मग मी तुम्हाला देते की पैसे म्हणलं की मी देते. मग एवढं धुणं धुवा आणि ते भांडी पडले ती पण घासा, मी रानात चालली आता.
अरे हे कपडे धुवाय सुद्धा अवसान राहिलं नाही मला.
आणि पोरगा हागला पिगला त्याला बी धुवा.
काय येड्यागत काय पण कशी सांगते गो तू? हा
हाच आहे मला मला येतं. मग तुम्हाला पैसे मागायचं कळते कळत नाही.
म्हणजे तुझं काम मला सांगते ते सांगते, सगळीच कामं करायला लाव.
मग आता मी काम पैसे कमवायचे, तुम्हाला दारूला पैसे द्यायचे, घरातलं बी बघायचं, मग नकोय. हा
ते बाकीचं काय सांगू नको, मी एवढंच काम करणार आहे. ते बाकीचं तुझे तू बघ, ते पोरग धुवायचं आणि काय करायचं तुझे तू बघायचं, ते माझं काम नाही ते.
आणि वाळायला इकडं वाळायला टाका. मी आता तुम्ही घरचं काम करा, मी रानातले काम करून पैसे आणते.
जा लवकर तेवढं पैसे घेऊन ये.
हा हा दोन वाळायला टाका नीट.
काय हा हे जायला हिने पैसेच देऊ नको, मग ह्याच्याकडे बघतो कसं काय आहे ते.
भया नवरा एवढा दारूच्या आहारी जातोच कसं काय बरं? काय बाई माणसांचं दारूसाठी माणसं काही करते ते बाई. खुशाल मी धुणं धु म्हणलं की धुणं धुतोय, भांडी घास म्हणलं की भांडी घासतोय, पोराचं हागलेलं धु म्हणलं तरी धुतोय. काय ह्या दारूच्या पायात. उद्या जर मी म्हणलं जा चार बायात कामाला चल तरी निघल बाया, काय नाही ह्या दारूसाठी. पण ह्याची दारू सोडायला मला काहीतरी ना डोक्यात विचार करायलाच पाहिजे आता. नाही मी पण आता काय करते, गायछापच खाते म्हणजे ना ह्याला पण जरा कळू दे की बायकोनी व्यसन केलं आपली इज्जत किती जाते. हा बघ आता मी ना आता काय करते, आता तंबाखूच खायला चालू करते. जाऊ दे गेली तरी नाही माझी जाणार, त्याचीच जाणार आहे. संजयची बायको खाती तंबाखू म्हणून, मग तर कळल का नाही दारू सोडायची. हीच आता आयडिया सुचावते, माझ्या डोक्यातच आली आता. पण हाय का इथं तंबाखू आलं? सावकार दिसतात.
आयला कपडे तर धुतोय पण मला कोणी बघू नाही, आता अवघड होऊन जाईल. आयला कवा व्हायचं काय माहिती. आयला
दो दो कर बायांचे काम कर. अरे काय संजयला का तू गड्यासारखा गडी मर्द हा, आणि कुशाला का बायांचे कपडे धुतोय बायांगत.
अरे डाबल्या बायांसारखे काय कपडे धु म्हणतोय, हे घरातले माझ्या कपडे आहेत. हा
अरे मी काय म्हणतोय का अख्ख्या महाराष्ट्राचे कपडे धुतोय.
अरे ऐक ना, काय झालंय, बायको गेली पैसे आणायला, तर म्हणलं हे टाकावं तिचं काम थोडं हलकं करावं म्हणून धुतोय.
हा संजय तू बायको डोक्यावर घेतली, एक दिवशी नाही तुझ्या डोक्यावर बायको मुतली तर
हा लगा नीट बोल की, लगा जरा नीट बोल की. हा
तुला ह्याच पद्धतीने बोलावं लागतं का नाही? तेव्हा तू जागा येतो.
ऐके,
तू मित्राकडे आला का रे? मला माहिती आहे की तू कपडे का धुतो, कशासाठी धुतोय.
हा तुझ्या बरोबर ध्यानात आलं का नाही? काय झालं
हा मग काय तुझा मित्र मेलाय काय?
ऐक ना, बायको पैसे आणाय गेले, हातले थरथर थरथर कापाय लागल्यात, म्हणलं आण पैसे तर मग देतो.
हा हम्म संजय मर्दासारखा मर्द आहे, बायको उलट बोलली माहेरला लावली. कमावतो एकट्यासाठी, जगतो एकट्यासाठी, मित्रासाठी नाही मी जगणार. चल हा
आयला ऐक ना, तू हे सांगाय सगळं आलाय का माझ्याकडं?
तू हिथच जाग्यावर सोड.
हा
चल तुला किती प्यायची आता, किती प्यायची बोल.
आहे का पैसे आहेत तुझ्याकडं?
नाद करू नको, सकाळीच पगार झालाय.
आणि मग मग चल की मग
हम्म, चल दे सोडून.
चल,
आणि परत असली काम करायची नाही.
हे जाऊ दे चल.
माझी इज्जत घालवतो काय माझी?
अरे ऐक, अरे रे,
काय म्हणाल दुनिया लका त्या डबल्याचा मित्र कपडे धुतोय घरी कपडे.
अरे कोणाला सांगू नको लागा, चल चल
हा मोठी वॉशिंग मशीन झालाय. चल.
चल.
काय दिलीप भाऊ मग?
काय म्हणता सावकार?
अरे काय डोक्याला वैताग झाला दिलीप भाऊ.
अहो सावकार, तुमच्या डोक्याला वैताग होणार म्हणजे काय?
का ते शिरप्यानं सांगितलं डाळिंब लावायला, मला मी बघतो.
हा,
आणि कशाचं काय दोन हजार घेऊन गेला, चार दिवस झालं तपास नाही त्याचा.
तुम्हाला गावात दुसरी माणसंच नसतील गावली.
अरे काय ते डबल्या आणि ते एका माळाचं म्हणीच आहे ते बघ.
हा, दोनच गावतात तेवढी.
पैसे घेऊस तर पोपटावाने
हो, राम राम सावकार.
त्या बघा त्या बघा त्या बघा.
बोलते ते. आला का?
राम राम.
अरे तुला बी लय आवश्यक आहे.
हा, मी सकाळीच राव तुम्हाला फोन केलता म्या.
कशाला तुझा फोन कर?
अहो दोन हजार रुपयाला मला लय गरज राव पैशाची.
पैसे मिळणार नाही, रानात जा, मोटर चालू कर.
अहो काल दोन दोन एकर भिजावलंय राव.
ऐक की, तू दोन नाही तुला तीन देतो.
हम्म.
तू रानात जा, मोटर चालू कर, डाळिंब भिजव, ते ड्रिपला पाणी लावून संध्याकाळी माझ्याकडे पैशाला.
नाही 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 ना काय बी करा. हो दिलीपराव सांगा की राव तुम्ही तरी.
आता तुमचा व्यवहार आहे, तुम्ही दोन
तू पहिला रानात जा, तुला सांगितलंय तसं कर. संध्याकाळी तीन हजार देतो, एक हजार जास्त देणार.
फसवायचं नाही अजिबात. हा नाही नाही.
आता तू मला फसावला का? यापात पाडलं, डाळिंब लावायला लावलं, काय काय
सावकार जरा काम होतं माझं तुमच्याकडे.
कर पोरी. बोल की मग.
मला ह्यांच्या समोर नाही बोलता येत, ह्यांना लावा की.
अगं बोल बोल, लाजू नको पोरी, बोल.
लपून काय इथं पुढे येऊन सांगायचं का? लपायचं का आम्हाला? आमचं काय एवढं बे वाटतंय?
नाही सावकार, ह्यांना लावा की जरा, आता हाय घरगुती काम जरा माझं.
आपलीच माणसं आहेत पोरे, बोल काय असेल ते.
नाही पण नको, तुम्ही लावा ह्यांना, मी बोलते.
ओ वहिनी असेल काहीतरी काम दिलीपराव त्यांचं.
अ, तुम्हाला आमचं काय प्रॉब्लेम आहे?
अहो हाय घरगुती काम, जरा दोन मिनिटं मला बोलायचं.
अ तर
बर दिलीपराव थोडं थांबा साईडला. हे पण जा जा थोडं
चला काय असेल त्यांचं काम. चला चला.
थांब थांब पुढं जा थोडं. ए ये पोरी बस. हा बोल, तुझं काय आता?
तंबाखू आहे का तुमच्याकडे?
हा, कशाला तंबाखू पाहिजे?
अहो त्या नवऱ्याची ना दारू सुटा नाही, आता मीच तंबाखू खाते म्हणजे जरा दारू तरी सुटन त्याची.
लगा शिरपा, आपल्याला का बरं हाकललं
आयला काय कळणार गड्या, मला सुद्धा काय कळणार.
सावकारांना? का आपल्याला दोघाला बी हाकललं?
हा मग
मी थांबत होतो तरी मला ओढत हाकलून लावलं लागा तिथनं.
आता तिचं काम आहे मला माहित आहे वय तेव्हा.
लगा काहीतरी गोटम्यात दिसतंय बरं का.
नाही नाही तशी नाही राव, लय चांगली आहे ती.
अहो इडी बिडी झाली का पोरी? हा बायाने कुठे दारू तंबाखू खात्यात का? हा
अहो सावकार काय सांगू तुम्हाला, रोजचा वैताग आहे तुम्हाला. आता जर मी तंबाखू खाल्ली त्याची चार लोकांच्यात इज्जत जाईल, मग त्याला त्याला अक्कल येईल ना की आपण नको तंबाखू दारू खा प्यायला, तंबाखू बायको खायला लागली आता.
हम्म. नाही तुझं बी एक परी बरोबर आहे बरं का, मला पटतंय.
हम्म
त्याची जर दारू सोडायची असेल तर चांगलं आहे, पण लय दिवस खाऊ नको बरं का, वाईट आहे. एकदा तुला सवय लागली की तो दारू पिलं आणि तू तांबाखू खाशील.
अव कुणाला आवड आहे त्याची, पण आता बळबळ करायचं ह्याची दारू सुटायला, अशी सुटाना म्हणून अशी सोडायची.
नाही चांगल्यासाठी ठीक आहे, देतो तुला, पण खाऊ नको, वाईट आहे तांबाखू. एकदा सवय लागली का नाही परत तू तांबाखू खाशील. हा हा आता यो की मला काय शोभत नाही असले तुला तांबाखू द्यायची, पण आता तू चांगल्यासाठी नेते, यो की सगळी घेऊन जा.
म्हणूनच म्हणलं आपलं सावकार तुमच्याकडे आले म्हणलं असले तर. हा
अर तो आता तो बटवा दिला त्या सावकाराने तो.
आयला कशाला ते ती लागायचं असेल तिला.
तंबाखू बिंबाखू खात होती काय पहिली?
नाही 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 राव, चांगली आहे तशी. हे
बटवा कसं काय दिलाय मग?
आयला तीच कळना मला, कशाला बटवा तिला लागत होता, मला काही कळनाच गाड्या ती.
लगा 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 लगा. ए शिरपा जळ तिकडे आपण सांजबाजी बायको होती मरू तिकडे. चल आपण गावात सांगू सगळ्या काय.
हो, चालतंय चल गावात सांगतो, चल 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 चल.
हा
हा नाही सांगणार, बिंदास घेऊन जा
कुणाला सांगू नका फक्त, म्हणजे तुमच्याकडून सुटली तर सुटली तेवढीच त्याची दारू.
जा. आईला हे नुसते पैसे मागा येते ते कामाच्या नावानं बॉम्ब. डाळिंब लावले पाच एकर. बघ तू जातोय का मोटर चालू करतोय का.
चुना द्या बापा जरा,
काय करते तू? ए
तंबाखू खाते.
अला का तंबाखू खाते का काय तू? आला का काय भानगड काय आला का?
चुना द्या जरा, चुना
हा काय त्या संजयनी दारूच हे केलंय, तू तंबाखू खाया लागली.
द्या इकडे.
अलग
त्याशिवाय लेकाची बी इज्जत गेल्याशिवाय कळायचं नाही बस बायको तंबाखू खाल्ल्यावर.
हे बा, तुला मी कांटळीन बर का, तुला सांगतोय आधीच.
जाऊ द्या, मला पण बघू द्या आता. मी जर तंबाखू खायला लागली ना तर तुझ्या तुमच्या लेकाने जर नाही दारू सोडली ना तर बघा तिकडे जेव्हा इज्जत जाईल ना, इज्जतीला जरा धक्का लागला ना बायकांनी तंबाखू खाल्ल्यावर, मग दारू सुटते बरोबर.
हा म्हणजे त्यांनी प्यायची दारू, तो खायची तंबाखू, आणि आम्ही आम्ही म्हाताऱ्या माणसाने बघायचं तुमच्या तोंडाकडने, आहे का ना?
हा हा
ही बरं दिसतंय ना.
आता तंबाखू खाल्ल्याने मला नशा येत नाही, लेकावानी डुलत येत नाही रोजच.
अगं वाय थोडस जणाला नाही मनाला लाजा धरा वाय, दोघं बी दोघं बी तुला नाही एकटीला म्हणत, ते खाऊ नकोस.
एक तर तुम्हाला सांगते किती वेळा त्यांना मी सांगितलं दारू सोडा सोडा, सोडली का त्यांनी? तुम्ही बी एवढ्या वेळा मारलं त्यांना, कळलं का त्यांना कधी?
आग पण तंबाखू कशाला खाती तू?
मग कळू दे की जरा इज्जत गेल्यावर चार पाच.
तिथं टाकून दे तंबाखू.
नाही मी खाणारच खाणारच
हे बघ मी एका टोल्यातच पाडीन बघ. ए पोरे, आईला मला काय कळणार, तुम्ही काय आम्हाला बावळट समजता का रे?
खाणारच.
येऊन दे आता त्याला सांगतो काय सांगायचं ती. तू पी दारू पिऊन हिंड बोंबलत, बायको खाते तंबाखू ग इथं घरी बसून. आता तू असं कर, सिगरेट वड, बिडी वड आणि हिंड गावात.
आई गो खरंच की सिगरेटीचं ध्यान. आता सिगरेट पण आणते आता संध्याकाळी.
आता कमाल झाली का तुझी मातर.
नाही त्या नवऱ्याला अद्दल घडवली ना तर बघाच,
अगं ही बाया कुठं तंबाखू सिगरेट आणि ही करतात व्हायला का?
मग त्याशिवाय माझा नवरा सरळच होणार नाही.
तो खाल्ल्यावर तो प्यायचा नाही का?
हो बघा तुम्ही ही माझी आयडिया कशी उपयोगी कामी येते ती बघा. तुम्हीच म्हणता पाय तो केलं ते बराबर केलं.
असं वय, बर येऊन दे त्याला, त्याच्याकडे बी बघ तू आणि मग तुला सांगतो काय सांगायचंय ते.
हा गावात चाललाय काय?
गावात येतो की जाऊन?
टपरी येऊन सिगरेट घेऊन या, संध्याकाळी धावतेच.
अला का तोंडात माराय कोणी नाही राहिलं माझ्या तर ह्या तुमच्या कारा पाराने जातो माझा मी निघून. खा तंबाखू खा, सिगरेट वड नाही तर गांजा वड, कसं तुला करायचं तसं कर.
लेकाला वळण लावायचं कळलं नाही बाई, आधी पिऊ नको म्हणून. सुनानी केल्यावर बरं कळतंय तेवढं.
अरे तुकाराम दोन तीन दिवस झालं कुठे गेलता?
अरे मामाच्या गावाला गेलतो.
हा का? मी पण नाही झालं दोन तीन दिवस झालं गावात गेलो तो नाही म्हणल्यानंतर.
चल का ना का ना आता
बर चल गावात जाऊया.
ए यार काय तुझी ती मका कसली घेतली का?
कशी काय मका दिसती?
अरे कस काय दिसती सावकार सर सर अंगाला खाजावलं माझ्याला का?
हा, उगाच पाच सहा पैसे देत नाही. मग रोज भिजवतोय रोज.
हा जरा अच्छा काय करतोय इकडे तू?
आल तू गावात चाललो तुझी बा, तुम्ही काय करता इथं?
खाजावतोय बाबा, थांब, याला मदत करायला गेलो, सावकाराची मका भिजावतोय हो.
हा का?
हा तू काय तू काय करतोय यार?
गावात चाललोय.
तुम्हाला काय माहित नाही बाई?
काय
नाही
बघा आता आला का त्या संजयची बायको तमाखू खायला लागली.
काय बोलताय?
बघ आता, सांग बाबा.
मग काय,
मग हाय हो
ते पेताड्या सांजा
हो मग काय,
आखरीतच वागायला लागलेत का ती?
आखरीतच.
काय येडे म्हणती, दारू पित ही तमाखू खाती.
काय का आपल्याला तर काय कळणार नाही बाबा.
हा काय का हाय इज्जत बिज्जत ठेवायला का म्हणाव गावात?
अरे उद्या सिगरेट बी वडाय बसली न गांजा बी वडन.
अरे वडाल पण ते आता ह्या असली सवय चांगली का बाया माणसाला पटतं का ही?
नाही की.
हा काय गरज आहे का काय असली कुठं ना काय? आता ती एक पित आहे त्याला कळत नाही, पण तिने बी असंच करायचं का? हा
ह्याला काय करायचं याला?
दादा आपल्याला काय बघू, गावात गेलो बघू,
चला जाऊया,
चला चला.
चला गावात.
चला गावात जाऊन बघू.
आयला आता या संजयला कुठं बघावं बरं? कुठं पडलाय का दुकानात आहे का काय भानगडच काय मला तर कळाना. पण असा ना का ती तंबाखूला का खाती सून आणि चुना मला मागून घेती. अरे ही काय पद्धत झाली वय? हा हॅलो का काय भानगड?
अ, काय आपा? काय नाही, आलतो फिरत फिरत गावात.
दोघं सगळंच
शिरपा म्हणला चला येऊ गावात फिरून.
बर.
येता येता सुपुत्र दिसले तुमचे.
दिसला का माझा पोरगा?
हे ओके मधी टाईट आहेत
म्हणजे पेल्याला दिसला काय?
बघा.
गटरात टांगड्यावर करून पडलाय.
तो का आता काय का बोलताय का?
अ, काय प्रमाण आहे का आपा?
अरे सांगितलंय बाबा, मी सकाळीच त्याला सांगितलंय पेत जाऊ नको बाबा दारू. का तुम्ही दुखावल्या खपल्या वडायला आला का?
नाही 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 नाही, पण पोरगा तर पेत आहे, ती पेत आहे ही तर साऱ्या गावाला माहिती.
हा हो मग आता सगळ्यालाच माहिती आहे की.
आता सुन बी तमाखू खायला लागली.
आला का काय बोलतोय का तू का दिलीपराव?
नाही आम्ही अंगच सांगतोय.
आईला अवघड झालं गड्या. आईला ह्यांना कळलं काय झालं बाबा? काय सगळ्या गावात आबरू जायची आता. मग तुम्ही बघितलं का खाताना?
पण मग
काय का बोलताय का मग म्हणायला लाज वाटाय पाहिजे का?
आपा आपा तमाखू खाती सांगितलं तुम्हाला.
आला का अजून बी तसाच म्हणतोय.
अहो उद्या दारू पिल आपा.
आता झाली झाली का रे?
परवा दिवशी गांज, अयो परवा दिवशी गांजा वडेल गांजा.
खरं बोलत अरे मला किती बारा सांगायचं?
अयो आपा आपा बिअर पिल, बिअर उद्या
हा किती बारा
मग काय,
बिअर पिल.
आला का बिअर पिती होय?
अहो आपा हाणताय का त्याला? चांगलं सांगितलं पण.
मग काय.
काय काय चांगलं ही वय चांगलं ही वय चांगलं ही वय चांगलं सांगताय रे. हा आयला ह्यो कुठं गावायचा बरं? बरं बघू.
तो क्या र संजयची बायको तंबाखू खाया लागली या.
अरे ती बातमी अख्ख्या गावात पसरली पाहिजे वाऱ्यासारखी, सगळीकडे सांगत सुटू. चल.
हो, सावकारांना सांगू.
साव
सावकार, सावकार, ओ सावकार,
अरे कोण आहे रे?
या की बाहेर,
काय झालं उन्हाचं वरडायला?
काम आहे हो तुमच्याकडं.
कसलं काम आहे?
या तरी खाली तरी या की सांगतो.
पैसे बिशे मिळणार नाहीत. हो, पैसे दिले तर त्याला चार दिवस झालं तोंड दाखवा नाही.
अहो, पैसे नाही मागणार आम्ही.
हा,
येते ते अशीच हाका मारत पैसे द्या सावकारांना गायब होते ते.
अहो अशासाठी आलतो आम्ही की संजयची बायको तंबाखू खायला लागली म्हणून सांगाय आलतो.
हा तंबाखू खाती?
हा हा,
अरे पण तुम्हाला कोणी सांगितलं?
अहो ती दिलीप भाऊनी शिरपा लय रंगून सांगत होते आम्हाला.
हे काय बी सांगू नका लागा, ती पोरगी चांगली आहे, त्याशी तांबा बिंबाव खाणार नाही.
अहो दिलीप भाऊन शिरप्यानं सांगितलं शंभर टक्के ती खातच असल.
नाही मला काय पटत नाही.
हा
बरं तुम्ही जावा, मी बघतो. हा
बा सावकार आम्हाला अजून लय जाग्यावर सांगायचंय असं.
जावा जावा, मी बघतो काय.
चल चल, चालतंय चला.
हा हायला त्या शिरप्याव आता विश्वास ठेवणं चुकीचं. या दोघांनीच काहीतरी नाटक केलेलं दिसते. गद्दार आहे ती, त्यांनीच सांगितलेलं दिसते. बघावं लागेल त्यांच्याकडे, बघतो त्याला.
चल तुकाराम गावात जाऊ बघू काय चा.
अरे तो म्हातारा समोरूनच आलाय
चल चल इथून चल. आप्पा कुठं चाललाय?
कर होडाकतोय पोराला.
कुठं चाललाय म्हणलं? हा का?
हो पितय दारू, लागली सवय त्याला.
हा
आता होडाकतोय त्याला. आता दुकानात आहे का कुठं पडलाय ही हुडकून म्हणलं घरी ने नेलं पाहिजे राव.
हा, आम्ही तुमच्याकडे चाललो होतो.
का रो लागा?
तुमच्याकडेच काम होतं म्हणून आलतो.
बर
तुम्हाला माहित आहे का तुमची सून तंबाखू खाती?
काय रे? हा
तंबाखू?
लगा काय लागा बोलताय लागा? तुमची तुम्हा तुमची तुम्हाला तरी पटतंय का लागा?
अहो खरंच तर आप्पा
हा म्हणजे पोरगा दारू पितोय आणि सून तंबाखू खाती, हे बघितलं का तुम्ही?
तंबाखू खाती तर. हा तंबाखू खाती. आम्ही नाही बघितलं पण आम्हाला दिलीप भाऊन सांगितलं.
असं झालं लका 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 लका
हा
आणि शिरप्या बी मानलाय.
लका माग कलर कशा नीर लागलाय.
कुठं कलर आलाय काढा
माझं झाड की आप्पा.
यप तुझं बी झाडतो, तुझं बी झाडतो, तुझं बी झाडतो.
काढा तेवढा.
अरे शिवाय चालवल्यात नाटक तुम्ही. हा बघतो बघतो थांबा.
अरे तुला काय काम नव्हतं काय त्या म्हाताऱ्याला सांगायची गरज होती?
तुझ्यामुळे मी मार खाल्लाय का? मग काय म्हातारले शेण आहे होय का?
लय आणलं लागत आणि
नाही अरे का कंताय का?
आपण मारलेले काठीने.
हा
सावकार खरं सांग का, आपण आम्हाला लय मारला हो.
हा अरे पण का मारलं तुम्हाला?
अहो आम्हाला तो तुम्ही हाकलून दिलं का नाही, आम्ही ते चोरून बघत होतो, तुम्ही तंबाखू देता.
हा पण तुम्हाला कोणी सांगितलं तंबाखू खा खाते बायको सांगायची म्हणून?
तीच लाड लाड सांगाय गेलं, त्यांनी लय चिंबावलं आम्हाला.
होय का? अरे असलं धंदा बंद करा की आपलं हा, आपलं ठेवा झाकून, दुसऱ्याचं बघा वाकून.
अयो अयो सावकार सावकार अयो अयो सावकार अयो सावकार अयो सावकार अयो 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 सावकार
हा, ब- बंद करा की असल्या असल्या चाली बंद करावी. हा, उठ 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 उठ, चल. हा, अरे तुम्हाला कळायचं ना, चल लवकर. हा, त्याला एक कारण आहे लागा, ती का तांबो खाती ती तुम्हाला नाही कळायचं.
अयो तिकडे काय नका खाल्ली तुम्हाला काय केलं?
चल लवकर.
अयो.
होय, हे बाटली माहित आहे का तुला?
बाटली तर बाटली सारखीच.
अरे हे नवीन आहे, नवीन वडका वडक्यामध्ये आले.
अरे ही डिझाईन वेगळी, ते वडक्याची डिझाईन वेगळी,
नाही ते वडकाच आहे. बस जाऊ दे, फोड फोडून टाक.
ही न्यू ब्रँड.
शिलबंद पॅक बंद आहे.
हाय गाड्या.
हा
हम्म. कर उद्घाटन
अरे आपला म्हणजे जीव आहे जीव. घेऊ घेऊ का थोडी?
दादा, घे ना. दारू म्हणजे शरीरातली दुसरी बायको.
हं.
मला तर हिची लय गरज आहे.
ऐक ना, संध्याकाळी आहे ना, संध्याकाळी माझे बाय पैसे देणार आहे, तुला माहित आहे ना?
हा
ऐक की, आता तू आणले आहे का नाही?
आता अरे भाऊ, हे असून अजून एक हाय.
आहे ना, अजून आपल्या आपल्याला पैसे मिळायचे संध्याकाळी.
हा
बायको म्हणले पैसे देते संध्याकाळी आलो, दुपारी गेले नव्हते पैसे आणायला.
होईल का तू म्हणलेला, मग घेतो मी थोड्या.
हा
हम्म. संजय, तुला काय सांगू का, तुझ्या नशिबात बायको आहे, माझ्या नशिबात बायको नाही.
हा.
मी कसा दिवस काढत असल माझी मला माहिती.
अरे लय टेन्शन घ्यायचं नाही
टेन्शन नाही रे.
बायकोचं, काय टेन्शन घेतो तुला का?
आज तुझ्या बायकोनं तुला फ्रेंडशिप बांधली, माझ्या बायकोने काय बांधलंय?
अरे माझ्या लय जीव आहे माझ्या बायको, संध्याकाळी पैसे देणार आहे मला.
काय काय ए संजय, संजय
अवघड आहे बाबा.
काय हो?
आला का काय का काय चालवलंय का? ए पोरा, ए आला का काय का असं करताय का?
हा आप्पा
हा तू असं कर, घरी चल, चल चल घरी काम आहे, पिऊ नको.
हा का हो? हा थांबा, ए, एक गोट मारू दे, एक गोट.
अरे तुला का मी लय सांगितलंय बर का. हा, ठेव लावतो आपण, चल घरी, घरी चल.
हम्म.
काय तुझ्या बायकोनी काय चालवलंय घरी, तुला काय सांगून उपयोग आहे का?
काय काय झालं? काय काय झालं? बायको काय गेली काय कुठं?
नाही गेली, चल ए पोरा चल, उठ उठ लवकर
मग
आप्पा घरी जेवण केलंय का?
चल. तू लगा काय लगा तू लगा पडतोय लगा.
चला, भूक बी लागली. आपा आप
जेवण केलंय का
तुम्ही चला घरी दोघं बी, सांगतो घरी गेल्या.
चला, भूक लागली, चला.
चला चल, नीट चालला का?
आप्पा? तू माझा जीव आहे, जीव जीव.
आला का नीट चालला का डबली? ए पोरा नीट चाल संजय, पार चाल मला बी.
आला का नीट चालय बाबा. ए चल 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 पड्याल.
अ आप्पा
बघ बघ बायको काय करते बघ बघ.
हे काय करते?
हे काय फालतू गिरी?
आ तुम्ही का बसा,
तो हिंड हिंड गावात, बायको खाते तंबाखू.
अ
शांत बसा, मी बोलते ना त्यांच्याशी. ही आहे तंबाखू, ही आहे चुना आणि ते मी खाते.
हे हे काय हे तुझ्या बापाने हे शिकवलंय का तुला?
माझ्या बापांना शिकवलं मग तुमच्या बापाने काय दहा रुपयाला शिकवली होती काय?
ऐक
मी काय करीन,
मी बी काय बी करीन,
एका झपाट्यातच उलटी करीन.
बघू बरं.
हा शानपाना करते काय लय?
हा शानपणा करते काय माझी?
हा तंबाखू आपा तुम्हाला खावला येत नाही का?
ऐक बाबा,
तंबाखू खाते.
आता मला असं वाटतंय खास घ्यावा तुमच्या मोहर, दोघाच्या मोहर का मरून जाऊ का मी?
तेवढ्याच येत नसतं हाणून घ्यायला, लेकाला सुधरवायचं कळलं.
मग आता खरे घेऊ का तिथं बेताडाला जाऊन?
ऐक ना, तुला लाज वाटते का?
होय काय?
तंबाखू खाते तंबाखू.
आज मी तंबाखू खाते, आता कसं वाटतंय?
हा
आता कसं वाटतंय तंबाखू खाल्ल्यावर? मग तुम्ही दहा रुपयाचा तवा आम्हाला होतो की इथं त्रास, इथं संसाराचा सगळा हे झाला की.
तंबाखू अगं अख्खं गाव नाव ठेवायला लागलं तुला तंबाखू खाते.
आता मी झालं ते आता तवा काय माझ्या हस्त काय ती गाव.
अरे दारू कमी पिवाय.
अगं तुला माहित आहे का, गेली दहा वर्ष झालं मी दारू पितोय.
आता तर ना तंबाखूची पुडीला पैसे नसले की कोणाला बी मागणार, सावकाराला मागणार, गावात कोणाला बी मागणार, तुला बी मागणार डबल्या.
सध्या थांब, तुझी बायको मुठीत बाहेर गेली, तिला मुठीत ठेव.
तुला माहित आहे का? ऐक थांब. ए
ऐक ऐक काय दोन्ही मला लागली.
आपा कालवा करायचं नाही.
अरे काय कालवाय का
उद्या आहे ना, उद्या काय करतो माहित आहे का,
आ थांबा, काय जरा करू नका तुम्ही, शांत बसा.
हा
एक क्वार्टर लावून गांजा पिऊन याला कान फाडीतच चांगला.
अ सिगरेट आणा मला पण, तुम्ही जा, मी पण सिगरेट वाटते तुमच्या
ए
बघ ऐक सिगरेट.
समोर.
नीट वागायचं शिक बर का.
बारीतले आणायचे इंडेमेट.
तुला आता मी मारत नाही काय, नीट वागायचं नीट.
तुम्ही पण दारू प्याला की मी सिगरेट पिणार, गांजा वडणार, दारू पिणार, अजून काय काय करणार, काय मी फिरणार गावात.
काय म्हणले?
तुम्ही एका गल्लीने की मी एका गल्लीने, बस.
ऐक
हो आपा हेला नीट समजून सांगा भाऊ.
आला का तुला मी पन्नास वेळाला का सांगितलं सांग्या दारू पिऊ नको का, ह्याच्यामुळे झालंय, ह्याच्यामुळे होत आहे सगळं ही.
काय दुसऱ्याच्या लेकराला हाणताय, स्वतःचा लेक का देत नाही ती.
अगं त्याला सुद्धा हाणीन की मी, याला तरी काय बी वाटतंय का हाणायला?
हा त्याला सुद्धा हाणेन की नाही, कर कर कर, त्याला लहानपणापासून दापावं लागतं.
मग मारू का काठीनं?
ए मार सारखं सारखं मारायचं
हा
लागलं लगेच
नाही बरं का. हा हिला सांगा तंबाखू खाऊ नको म्हणून.
सारखा मारायचं नाही मग पिऊ नको की दारू तू. हे बरे तांबा खाऊ नको आता, तू बी
हा
खाणार.
पिऊ नको दारू.
महिनाभर ह्यांनी मला न पेलेलं दिसलं तरच मी तंबाखू सोडणार, नाहीतर सिगरेट बी चालू करणार.
ऐक पिऊ नको दारू अजिबात.
बरं हे डाबल्या, आजपासून दारू सोडली.
बापाच्या डोक्यात ठेवून शपथ घ्या, किती बापाची किंमत आहे कळल.
ए हे काय आजपासून दारू सोडली बस का?
डोकं हित नाही हित आहे डोकं.
ए
बर हित हा. अरे काय तुला तरी काय झालंय, तुला तरी काय होतंय?
अजिबात नाही.
ए माझ्या बरोबर बोल
हा नाही.
सोडा आप्पा, आप्पा सोडा, उभा राहू द्या, पडू द्या, नाहीतर मी
हे
आणि राजनीत उभा नको, काठी नको, मी आहे
ह्यांच्याकडे बघते बरं आता. हा
अरे आज आजपासून आहे ना, ए
की. अगं मी त्याचा बाप आहे की इथं. हा
घ्या बसायचं. आजपासून आहे ना दारू सोडली काय, तंबाखू खायची नाही, काय माझी आबरू घालवायची नाही गावात. काय
तो दारू सोडली की ती तंबाखू सोडली बघ तिनं.
तुम्ही नका सांगू, थांबा तुम्ही थांबा, मी ह्यांना सांगते.
तुम्ही सांगताय काय तंबाखू खायला?
ऐका, तुम्ही जितकी नशा करणार त्याच्या डबल मी करणार.
हा बोल.
डाबल्या काय म्हणणं आहे तुझं?
हम्म. मी बी दारू सोडणार, तू सोडली की मी बी सोडणार.
कळलं का आता?
त्याच्यावर काय, त्याचं ऐकून करता काय संसार?
माझा दोस्त आहे, आम्ही आम्ही लहानपणापासूनच दोस्त आहे.
दोस्त आहे दोस्त आहे म्हणून काय त्याच्या म्हणण्यानेच वागतावय?
वहिनी,
राहतोय तुला.
अरे संज्या मी आहे ना का मी संज्या?
संसार नीट व्हायला मी दारू सोडणार.
आम्ही दोस्त आहे लहानपणा.
अरे संज्या मी दोस्त नाही, तुझा बाप आहे मी बाप, तुझा बाप आहे मी,
तुम्ही आधी उभा राहा, लागल पडल.
ए
माझ्या नको गाळ्यात पडूच. ये इथं पुढं.
तुम्ही थांबा जरा आपा, आपा तुम्ही थांबा, त्यांना मारू नका, त्यांच्या अंगात दारू आहे. आता मी पण पिऊन आले का नाही मग बघू कस काय होतंय ती.
आपण आहे ना हे हे आपण उद्या चर्चा करू आपा.
चला दोघं बी जायचं का प्यायला?
हा
आपण निवांत बाटापल्या निवांत बसायचं, निवांत बोलायच्या गोष्ट.
हम्म.
तू आमच्या घरी यायचं नाही बरं का रे, यायचं नाही घरी तो.
हा चला घरात.
चल
संजय, काय करू रे मग आता मी?
हा
ए पोरे घे घरात चल.
आपण उद्या उद्या बघू. चला
बघू द्या की नाटक.
चला ए चल घरात.
चला. ए आपा,
अरे इकडं चल इकडं चल चल घरात चल.
त्याला कशाला अजून
ए
काय रे येऊ दे येऊ दे येऊ दे. अरे तुला किती बरा सांगायचं झालंय. बरं उठ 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 उठ
याला कशाला घरात घेताय
मी जातो.
का तुझा?
चल हाल चल हाल तू चल हाल
आपा लय लागतंय राव.
चल घरात.
लय लागतंय अजून, देव का दणदणक.
ए चल पोरे चल. अ, ग, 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 ग. निघ की काठी आहे.